आणि ते शिवजयंती पुढे गेलेली होती आणि एक कार्यकर्ता असा एकदम तुंग झालेला होता, त्याला काय सुधरत नव्हतं, तो मागच थांबलेला होता. त्याकडे बघितलं, नखशिखांत नखापासून केशापर केसापर्यंत भगव्या रंगाने माखलेला होता. पण त्याला कळत नव्हतं की आता आपल्याला नेमकं कुठं जायचं, कारण इतका त्यांनी सोमरस प्राशन केलेलं होतं. सोमरस मी सांगायची काही गरज नाही. आणि मला राग आला त्याचा. मी त्याला म्हटलं, अरे शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि तू कुशाल दारू प्यालास, शिवाजी महाराजांना तुला काय अभिमान स्वाभिमान काय आहे का नाही? हे ऐकल्याबरोबर त्याची निमी उतरलीच. अभिमान स्वाभिमान आहे का नाही म्हटलं, त्याने लगेच गुंड्या काढल्या. आतमध्ये भगवी माळ होती आणि त्या भगव्या माळाच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता. हे बघा म्हणलं, हे बघा शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि मला म्हणताय स्वाभिमान अभिमान आहे का नाही? परत त्याने हाताची गुंडी काढली, हातामध्ये ते गोफ होता भगव्या रंगाचा. हे बघा म्हणला, हातामध्ये भगव्या रंगाचा गोफ आहे आणि तुम्ही म्हणता छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान अभिमान आहे का नाही? एवढं ते थांबलं नाही, त्याने मला घरी नेलं, शेजारी जवळ घर होतं आणि घरी गेलं, एक दरवाजा उघडला, आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, संभाजी राजांची मूर्ती होती, जिजाऊंची मूर्ती होती. गेल्याच वर्षी मूर्ती आणलेत मला तीन, वीस हजार रुपये खर्च केलाय आणि तुम्ही मला म्हणताय स्वाभिमान अभिमान आहे का नाही? बाहेर त्याची गाडी होती, त्या गाडीवरती लिहिलं होतं जय जिजाऊ जय शिवराय. म्हणलं वाचा, येतं का नाही वाचा तुम्हाला? म्हणून येतंय, वाचा म्हणला, जय जिजाऊ जय शिवराय लिहिलंय म्हणला. आणि तुम्ही मला म्हणताय की शिवरायांचा स्वाभिमान अभिमान आहे का नाही? घरावर बघा काय नाव आहे, शिवनेरी नाव आहे. आणि तुम्ही मला म्हणताय शिवरायांचा स्वाभिमान अभिमान आहे का नाही? मी ऐकून घेतलं त्याचं. मी त्याला म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला होता? हे त्याचे म्हणलं, तसलं आपल्याला काय माहित नाही म्हणलं. मग छत्रपती शिवाजी महाराजांना दुसरा राज्याभिषेक का करावा लागला? हे नाही नाही तसले काय माहित नाही म्हणलं आपल्याला. छत्रपती शिवरायांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? नाही नाही तसलं काय माहित नाही म्हणलं आपल्याला. खरे शिवराय जर आम्हाला कळले असते ना, तर चारित्र्य संपन्न संभाजी राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कधीच बदनाम झाला नसता. अरे खरे शिवाजी महाराज जर आम्हाला कळाले असते ना, मराठी समाजाला आरक्षण मागायची वेळ कधीच आली नसती. अरे खरे खरे शिवाजी महाराज जर आम्हाला कळले असते ना, या देशाला महासत्ता होण्यासाठी कोणीच रोखू शकलं नसतं. याला एक आणि एकच कारण आहे, खरे शिवराय आम्हाला कळले नाहीत, अजूनही कळलेले नाहीत. शिवरायांचा इतिहास जो आहे याचा अभ्यास पाश्चात्य लोकांनी केला. मराठी लोक बरीच गोव्याला जातात. मराठी माणसानं गोव्याला गेल्यावर नेमकं काय बघायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
इतक्या लांब जातात आणि त्या बीचवरूनच माघारी येतात. पण छत्रपती शिवाजी रा-, राजांचे त्या ठिकाणी जिंकलेले एकूण पन्नास किल्ले सापडलेत, लहान मोठे. त्यातला बैतूलचा किल्ला एक मोठा आहे, त्या बीचच्याच पलीकडे आहे. पण आमचा मराठी माणूस कधी त्या बीचच्या पलीकडे जाऊन ते किल्ले पाहायला जात नाही, लक्षात घ्या. याचाच अर्थ असा होतो, शिवरायांना फक्त आम्ही डोक्यावर घेतलंय, शिवरायांना डोक्यात घेतलेलं नाही, डोक्यात घातलेलं नाही. शिवरायांचं चरित्र म्हणजे डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नाही, तो डोक्यात घालायचा विषय, लक्षात घ्या. त्यामुळे मिरवणूक तुम्ही अवश्य काढा, जयघोष अवश्य करा, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राला, छत्रपती शिवाजी महाराजांना कोणताही कलंक लागू नये. अरे ज्या राजाच्या राजानं स्त्रियांचा आदर केला, परकीय स्त्रीला आई मानलं, बहीण मानलं, त्या राजामध्ये जर तुम्ही ते काय कोणतं गाणं आलं, जानूविना रंगच नाही. अरे शिवाजी महाराजांचा अपमान आहे हा लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही पोवाडा लावा, लावा. आणखी छत्रपती शिवाजी महाराजांची खूप गीत, म्हणजे फक्त शिवरायांपुरतं मी सांगत नाही, प्रत्येक महापुरुषांची जयंती करत असताना या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं दिसणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखं असणं नसतं. बरेच मुलं आता नवीन फॅशन निघाली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी कोरतात, मिशा कोरतात, चंद्रकोर लावतात, चांगली गोष्ट आहे, पण संध्याकाळी मरणाच दारू पितात. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं दिसणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखं असणं नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसू नका, पण छत्रपती शिवाजी महाराजांसारखे बनायला शिका, छत्रपती शिवरायांसारखे बनायला शिका. शिवरायांना डोक्यावर घेऊन नाचू नका, शिवरायांना डोक्यात घालायला शिका. परकीय स्त्रीला, परस्त्रीला आई आणि बहीण माना, हीच आपली खरी संस्कृती आहे. परकीय स्त्रीला आणि परस्त्रीला आई आणि बहीण माना, हीच खरी आपली संस्कृती आहे. आणि हाच खरा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे, हाच खरा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे, लक्षात घ्या.